अखिल भारतीय मराठी बालकुमार साहित्य संमेलन हे दरवर्षी भरवण्यात येतं. यंदाच्या साहित्य संमेलनामध्ये छत्रपती संभाजीनगर शहरातील हर्सुल येथील मनपाच्या शाळेच्या विद्यार्थिनीची कविता यावर्षी निवडण्यात आलेली आहे. तिच्याकडनं जाणून घेणार आहोत तिची कोणती निवडण्यात आलेली कविता आहे, ती कितवीत शिकते याविषयी सविस्तर माहिती.
माझे नाव यशोदा दीपक खेत्रे. मी इयत्ता सातवी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव मनपा शाळा हरसुलगाव. आमच्या कुलकर्णी सरांनी आम्हाला कविता करायला शिकवल्या. त्यानंतर आमचा कार्यक्रम आकाशवाणीवर प्रसारित झाला. तेव्हापासून मला कविता कराय करायची आवड निर्माण झाली. मला पोलीस व्हायचं आहे. महिलांवरती जो अन्याय होतो त्याच्याविरुद्ध लढायचं आहे आणि कविताही म्हणायची आहे. मला आवडते माझी शाळा. मला आवडते माझी शाळा. महानगरपालिका माझी शाळा. महानगरपालिका माझी शाळा. माझी शाळा खाम नदीवर. माझी शाळा खाम नदीवर. छान शिकवतात मॅडम आणि सर. छान शिकवतात मॅडम आणि सर. डिजिटल बोर्ड कम्प्युटर माझ्या शाळेत. डिजिटल बोर्ड कम्प्युटर माझ्या शाळेत. ई लायब्ररी क्रीडांगण माझ्या शाळेत. ई लायब्ररी क्रीडांगण माझ्या शाळेत. गरिबी अंधकार होईल पार. गरिबी अंधकार होईल पार. शिक्षण हे सर्वांगीण विकासाचे दार. शिक्षण हे सर्वांगीण विकासाचे दार. कळी कधी तोडू नका. कळी कधी तोडू नका. शाळा कधीही सोडू नका. शाळा कधीही सोडू नका.
यशोदा खेत्रे ही वर्ग सातवीमध्ये आमच्या शाळेमध्ये शिकते. ती अभ्यासात खूपच हुशार आहे. तिच्या घरची परिस्थिती खूप नाजूक आहे, तरीसुद्धा ती रोज शाळेत येते आणि सर्व ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घेते. आम्ही मागे कविता कार्यशाळा घेतल्या, तिच्यामध्ये तिने कविता सादर केल्या आणि त्यानंतर आम्ही मराठी भाषा गौरव दिनानिमित्त शाळेमध्ये विद्यार्थी साहित्य संमेलन घेतलं, त्याच्यामध्ये सुद्धा तिनं सहभाग घेतला. त्यानंतर आम्ही आकाशवाणीवर आमच्या शाळेचा कार्यक्रम झाला, त्यामध्ये सुद्धा आकाशवाणीवर तिने कविता सादर केली. शाळेमध्ये जेही ॲक्टिव्हिटी होतात त्यामध्ये ती नेहमी सहभाग घेते. भविष्यात तिला पोलीस बनण्याची इच्छा आहे आणि समाजातील स्त्रियांवर जे अन्याय होतात त्याला वाचा फोडण्यासाठी पोलीस बनण्याचे तिचे उद्दिष्ट आहे. तर आमच्या सर्वांच्या तिच्यासाठी शुभेच्छा आहेत आणि अशाच पद्धतीनं तिनं जर सर्व ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घेतला तर ती निश्चितच तिच्या ध्येयापर्यंत पोहोचेल. तिच्या.
या बालसाहित्य संमेलनामध्ये यशोदाची कविता निवडण्यात आली, त्यामुळे तिचं सर्व स्तरावरून कौतुक हे होत आहे. Apurva Talnikar, news eighteen local, Chhatrapati Sambhajinagar.